इकडे जेवण बनवून ठेवलं आहे. हे बघा जेवण
चावल.
या तगाऱ्यामध्ये जेवण ठेवलं आहे लोक. ही मंडळी लो भाई, जेवण वाढ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मोठी पार्टी आहे आज. दोन नंबरचा बक्षीस आलाय ना, पंधरा हजार. ह्यो आपला पण ओपनर माणूस.
पत्रवाळ्या नाही भेटल्या त्याच्यामुळे आम्हाला टोपामध्ये खायला लागलाय. सांग ना,
यो यो बघा यो
पत्रवाळ्या भेटल्या नाही त्याच्यामुळं आम्हाला टोप टोपामा खायला लागलाय. बघू शकता तुम्ही हे
दाखवला ना.
हे
पत्रवाळ्या टाइम झालाय ना खूप, दहा वाजा आले. ही मंडळी बघा, जेवण झालंय, जेवण तर झालंय. बाकी आता भाजी होईल पाच दहा मिनिटात. भाजी तरी डब्यात बनवायला लावले. हे बघा, मिरची मसाले वगैरे. आता टाइम पण खूप झालाय, म्हणजे साडेआठचे दरम्यान टाइम झालाय. हे बघा. हे बघा माणूस आपले जोरदार जोरदार काम चालू झालाय. जेवून आता परत वाड्याला निघायचं आहे रात्री. अरे ही भाजी आहे बाबा, जेवण तिकडे बनवून ठेवलाय. नाईट नाईट टुर्नामेंट होती, त्याला हारले ते. हे बघा, हे ओपन वाले चार खेळाडू, यांना बघितलं असेल तुम्ही कुठे नाही कुठे. खूप जोरात पार्टी होणार. बघा, जेवण चालू आहे. हे बघा, ही बघा, ही भाजी चिकन. बाकी बघा तो डब्बा, त्याच्यात काय आहे रे? हे बाबा, डब्यात काय आहे दाखव रे,
चिकन चिली
दाखव रे, काय आहे रे? भाजी आहे का?
ए खोलेल ना, नको नको.
बघू.
बॅटर गेला ना, बॅटर
बघा,
मोबाईल बडे मियाँ
पडलं. पार्टीमध्ये जोरात आहे. थंड किती सांगलेत रे? पंधरा.
मला
युट्यूबला जाणार ब्लॉग आहे यो बाबा. ही बघा पार्टी.
वर मग कोणती शाळेत आहे?
होय, नमक तर टाकेल ना त्याच्यावर.
नाही कवी हे ना साहिल
सगळा टाकलाय एकदम.
बघू शकता तुम्ही.
हे बघा.
नाव पूर्ण भाजीवाले.
नको नाव नको. भाजी तयार झालंय. सध्या आता रस्सा टाकायला लावलाय तुझ्या भातावर. ही बघा मंडळी, खूप भूक लागले पोरांना. सगळे मित्रच आहेत आपले.
नवीन मोबाईल घ्यायचा जमणार नाही.
कोणता मोबाईल घेतलाय रे बाबा?
IPhone fifteen. मध्ये कॅप्चर झाला.
हम्म सगळे इकडेच आहेत.
मस्त सगळी पेमेंट खावा आपले.
जेवण करणार. कुठे चालत आपण? कुठे चालले रे बाबा? बघा हे बघा बघा तुम्ही कुठं बघितलेत का तुम्ही? बघितलं असेल तर कमेंट मध्ये सांगा तुम्ही. यांना बघितलं असेल ना कमेंट करून सांगा.
नाश्ता ना.
आपल्यालाच नाही. कुठं पाणी आलं? कुठलं पाणी घेतलं रे तुम्ही? आपण जेवण करू आणि सरळ वाडा वाडा प्रीमियम.
बरोबर नाही नाही, बरोबर.
पीस मोजूनच टाक रे.
व्हिडिओ वाहिनी.
अंगठा हलवून दाखव ना साईनाथ. हम खाएंगे अब.
बरोबर आहे.
आता दुसऱ्याने पकडला असता तर मी त्याला दाखवला असता, आता मीच पकडू तर कसा काय दाखवू त्याच्यात.
आम्ही धरत.
बस सब्जी आहे ना डबल आहे जैन कंपनी आहे
तुझं नाव काय बाबा? हे ठेवले तिकडं काय. यो विशाल, विशाल, यो बादल, यो ऋतिक, यो शैलेश, यो कविराज, यो अमोल, यो साहिल आणि मी साई, यो गौतम.
बहुत खाता है.
आहे.
एवढे जण आहेत.
एवढे जण आहेत टोटल दहा जण आहेत.
दाखव. पत्रे पत्रे पक्षे दाखव.
आहे ना.
फर्स्ट टाइम ही पार्टी झाले एवढे माणसं,
दोन्ही नाही ना
हा.
पण टाक ना.
दहा जण फर्स्ट टाइम ही पार्टी आहे.
नाही फर्स्ट टाइम नाही ना, आम्ही भेटलो का नेहमी.
कट कर ना.
नाही ना, ते राहून दे ना मग, कट एडिटिंग मध्ये कट करता येते ते नाही नाही.
मध्ये तर मग तो कट कर ना म्हणून कसे का.
नाही ना.
मित्रांनो, जेवण चालू आहे. मला सगळी माणसं जेवतात. आपण पण जेवतो आता. काय रे जेवतो का? काय करतो तू? जेवण घे ना. हे बघा सगळ्यांचं जेवण बघा. फर्स्ट टाइम जेवण चालू आहे.
बस झाला आता भाऊ, जेवण करू आपण.
चला आता जेवतो आणि पुढे भेटतो तुम्हाला.
पुढच्या चॅनलमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.